या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांचा बागल गटामध्ये आणि त्या अर्थाने भाजपामध्ये प्रवेश झालेला आहे. किती कार्यकर्त्यांचा आणि कोणाकोणाचा प्रवेश झालेला आहे आणि कोणत्या गटातून झालेला आहे?
प्रवेश अनेक जणांचे झालेत, त्याची यादी मी आपल्याला देईन. बऱ्याच जणांचा नव्याने प्रवेश आहे, काही जणांचं घरवापसी आहे आणि ही तर सुरुवात आहे. अजून बरेच जण येणार आहेत, अजून बरेच जण संपर्कात आहेत. या त्या गटाचं नाव मला घ्यायचं नाही, पण माणसं परत येऊ इच्छित आहेत. रश्मी देवीचे नेतृत्वावर विश्वास ठेवून त्यांना परत एकदा बागल गटामध्ये आणि विशेष करून भारतीय जनता पक्षामध्ये, या पक्षामध्ये एक भवितव्य आहे, ते अशा पक्षाच्या नेतृत्वात काम करण्याची त्यांची इच्छा आहे.
आता या ठिकाणी करमाळा ते फिसरे ते निमगाव इथे येण्यासाठी रस्ता सुद्धा म्हणजे पूर्णतः म्हणजे कशा चालण्यासारखा सुद्धा नाही, याविषयी काय सांगा?
निमगावमध्ये मी येतो, तुम्ही निमगावला फक्त फिसरे ते निमगावच नाही, तुम्ही निमगाव ते गौंडरे फाटा तरी कुठे नीट रस्ता? मला कुणाला बोट दाखवायचं नाही, पण हे स्थानिक मूलभूत सुविधा आहे, ह्या सुविधा मार्गी लागल्या पाहिजे. DPC आहे, अर्थसंकल्पामध्ये मोठ्या मोठ्या तरतुदी असतात, तुम्ही हे प्रश्न मार्गी लावायला पाहिजे. असं नाही की आज हा रस्ता खराब झाला, हा कित्येक दिवस झाला खराब आहे, कित्येक वर्ष झालं खराब आहे, आजच का हा प्रश्न? हे आधी कळायला पाहिजे होतं, मार्गी लागले पाहिजे.
नाही, आता आपण आपल्या भाषणामधनं सांगितलं आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि लोकप्रतिनिधी असताना कुठेतरी आम्ही सुद्धा कमी पडतोय. आता रश्मी दिदींचं आता मंत्रालयापर्यंत बऱ्यापैकी वजन आहे किंवा त्यांच्या शब्दावर सुद्धा बऱ्यापैकी कामं होत आहेत, त्या अनुषंगाने या मार्गासाठी आपल्याकडनं काय प्रयत्न होतील?
या बाबतीत आता कसं आहे, हे मंत्रालयीन पातळीवर आमची पोच आजच्या घडीला जिल्हा परिषदेकडून किंवा वैयक्तिक मंत्र्यांकडून विशेष निधी उपलब्ध करण्यात आला. ह्याची अर्थसंकल्पात तरतूद हे लोकप्रतिनिधीचंच काम, हे हाऊसमधले विषय. ह्यांनी जोपर्यंत याच्या पत्रावर की बाबा अमुक अमुक समजा जेऊर ते कुगावचा रस्ता, निमगाव ते फिसऱ्याचा रस्ता, निमगाव ते गौंडऱ्याचा रस्ता किंवा रायगाव ते करमाळ्याचा रस्ता किंवा वीटपासून झऱ्यापर्यंतचा रस्ता, हे जे वेगळे विविध रस्ते आहेत याची एक विशेष आर्थिक तरतूद असते. याला प्रशासकीय मान्यता दर अर्थवर्षात भेटत असते, दर अर्थसंकल्पामध्ये याची तरतूद केली जाते. याच्या बाबतीत लोकप्रतिनिधींनी थोडासा पाठपुरावा करावा. आत्ताच अर्थसंकल्प झाला, याच्यामध्ये किती रस्ते आपल्या तालुक्याचे बसले, मला त्यांना दोष म्हणून द्यायचा नाही, पण मग त्यांनी मोजमाप मांडावं ना की माझ्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये मी करमाळा तालुक्याचे एवढे रस्ते बसवले, ह्या योजना बसवल्या, हे ही आर्थिक तरतूद केली, दहेगाववर एवढं निधी टाकून घेतला, दहेगावच्या ह्या पडलेल्या निधीमध्ये इतकं काम करून घेतलं.
कुकडीमध्ये लाईनिंगची कामं इतकी झाली, येणं पाणी येणं सुरळीत होईल. हे थोडं अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये झालेल्या कामावर थोडंसं उहापोह त्यांनी करावा.
आता काही महिन्यांपूर्वीच बागल गटाचा भाजपामध्ये प्रवेश झाला. त्या प्रवेशावेळी सुद्धा रश्मीदिदींनी रिटेवाडी उपसा सिंचनचा प्रश्न मार्गी लागावा ही आग्रहाची मागणी केली होती. त्या अनुषंगाने आता रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या सर्वेसाठी 47 लाख रुपये मंजूर झालेले आहेत. परंतु या मंजुरीवर सध्या नेमकं श्रेयवाद कुणाचा आहे ह्याच्यावर कुठेतरी वाद पेटलेला दिसून येतो श्रेयाचा.
श्रेय कसं आहे, प्रत्येकाचं योगदान, काही एकट्या आमचंच म्हणून योगदान प्रत्येक लोकप्रतिनिधीचं. कोणाच्या का बांगड्या, कोणाच्या का कोंबडी बांगड्या सकाळ होण्याची योजना मार्गी लागते, योजना पूर्ण झाली पाहिजे आणि सगळेजण आपण प्रयत्नशील राहिलो त्या दृष्टीने योजना मार्गी लागेल. श्रेय ज्याला भेटायचं त्याला भेटेल. जनता सुज्ञ आहे, जनता ठरवेल कुणी केलंय कुणी नाही. आज आम्ही सर्वांनी एकत्र येऊन योजना मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केला. ना मी केलं ना तू केलं, मी CM कडनं करून घेतलं, मी DCM कडनं करून घेतलं, मी पक्षात गेलो म्हणून झालो, मी आमदार झालो म्हणून झालो, किंवा मी ही कल्पना मांडली म्हणून झाली आणि एकाने तर सुरूच केलं सर्वे झाला म्हणजे योजना झाली नाही, असं काही नाही. आपण सगळे मिळून प्रयत्न करू आणि ही माणसांपर्यंत जाणार पाहिजे, त्यासाठी आपण सगळेजण प्रयत्नशील राहू.
आतापर्यंत विधानसभेच्या प्रचाराच्या रणांगणामध्ये दिग्विजय बागल उभा आहेत, म्हणजे प्रचारासाठी रश्मी दिदी कधी या म्हणजे आता ह्या रणांगणामध्ये कधी येणार आहेत, त्यांची तोप कधी धरणार आहेत?
खरं ना, मी आता सध्या कार्यकर्त्यांमध्ये, हे आमचे कार्यकर्ते मेळावा आहे, मी कार्यकर्त्यांमध्ये असलेली जी मरगळ किंवा आमचा जो संपर्क, जो दुरावा निर्माण झाला होता, आमचा संपर्क कमी पडला होता, मी माणसांपर्यंत पोहोचू शकलो नाही, तो जो दुरावा आहे तो कमी करतो. माणसांमध्ये परत एकदा आम्ही मिळून मिसळून काम करायला सुरुवात केलेली आहे. आणि आता सध्या दिदी मंत्रालयीन पातळीवर जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कामं DPCच्या थ्रू किंवा मंत्र्यांच्या थ्रू कामं करून घेण्यावर कार्यरत आहेत. थोडंसं मी स्टेज सेट केल्याच्या नंतर रश्मी दिदी येणारच आहेत आणि रश्मी दिदीचा दौरा आजच सुरू झालेला आहे. गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून ते फिरतायत. मी कार्यकर्ते मेळावे घेतोय, ते गाव टू गाव फिरतायत, नंतर त्यांचे मेळावे सुरू होतील, मी गाव टू गाव फिरायला सुरू केलं. बागल गटाकडे आज दोन दोन कार्यकर्ते आहेत. दोन्ही कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माणसांपर्यंत पोहोचण्याचं काम करतोय आम्ही.
जुन्या सर्व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांचं किंवा बागल गटाच्या संबंधित अनुभवी नेते मंडळींचं घरवापसीची जी चर्चा आहे त्या कितपत खऱ्या आहेत किंवा आपण त्यासाठी यशस्वी ठरतात अशी चर्चा आहे.
100% खरे आहे, 100% खरे आहेत. आज माणसांना कळून चुकलं, करमाळा तालुका दर 5 वर्षाला एकतर लोकप्रतिनिधी बदलण्याचा ट्रेंड ठेवतो. नामदेवराव जगताप साहेबांनंतर एकच डाण्या वाघ या करमाळ्याचा सलग 10 वर्ष आमदार होऊन गेला, ते म्हणजे दिगंबररावजी बागल मामा. या करमाळ्याला दुसरा मामा होणे नाही. यंदा सुद्धा बदलाचं वातावरण आहे.
मामांसोबतची जी काही मंडळी आहे ती सध्या पुन्हा एकदा ऍक्टिव्ह होण्याच्या मार्गावर आहे, खरं आहे?
होणार आहे 100%. तसा संपर्क आम्ही साधतो, तेही साधतायत, पण अजून थोडं त्याला वेळ आहे, अजून काही कालावधी जायचा आहे आणि पावसाचे हे जे दिवस आहेत, कामं चालू आहेत, तर थोडंसं थांबून ज्यावेळेला रश्मी दिदी, उमरे सर ज्यावेळेला हे सक्रिय होते त्यावेळेला आम्ही, ज्यावेळेला रश्मी दिदी आणि घुमरे सर कार्यक्रम घ्यायला सुरुवात करतील त्यावेळेला मेन मी प्रवेश टाकेल. आता सध्या मी कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण वाढवतोय.
जी विधानसभेच्या तोंडाला सगळे जुने चेहरे आहेत ते परत एकदा बागल गटाच्या स्टेजवर दिसणार.
माझा प्रयत्न तसा आहे आणि दिसतील, आम्हाला विश्वास आहे.